नमस्कार, मी doctor Prasad Tanawade, chief radiation oncologist, Kolhapur cancer centre. आज आपण जाणून घेऊयात रेडिएशन थेरपी नंतर येणारा थकवा का येतो आणि त्यावर आपण काय उपचार करायला हवे. तर असं आहे की कॅन्सर असू देत किंवा कॅन्सरवरचे कोणते उपचार असू देत, त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात रुग्णांना थकवा हा जाणवतो. यामध्ये अशक्तपणा वाटणे, भूक न लागणे, एखाद्या कामामध्ये मन न लागणे, अ, अशा प्रकारची लक्षणं रुग्णाला दिसू शकतात. त्याचबरोबर आळस येणे किंवा, अ, खुर्चीतून बेडमधून उठण्याची इच्छा न होणे हे देखील लक्षणं आपल्याला दिसू शकतात. बहुतांशी कारणं ही कॅन्सरमध्ये शरीराची होणारी झीज किंवा ज्यामध्ये कॅन्सर, अ, झाल्यामुळे होणारा रक्तातला अपव्यय, ज्यामध्ये अनिमिया असेल किंवा न्यूट्रिशन कमी आहे, अशा प्रकारच्या कारणामुळे हे होते. त्याचबरोबर जी उपचार पद्धती आपण कॅन्सरसाठी करतो, ज्यामध्ये रेडिएशन असेल, किमोथेरपी असेल किंवा शस्त्रक्रिया असेल, यामुळे देखील रुग्णाला थकवा, अशक्तपणा जाणवू शकतो. अशा वेळेला रुग्णांनी घाबरून न जाता हा उपचारांचा किंवा ह्या कॅन्सरचा हा भाग आहे हे समजून घेतलं पाहिजे आणि पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी त्याकडे बघायला हवं. आणि हे बरं करण्यासाठी, हा थकवा घालवण्यासाठी वेगवेगळे उपचार शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. त्यामध्ये पहिला येतं की तुमचं न्यूट्रिशन, जे आहार जो आहे तो पुरेसा असला पाहिजे, सकस असला पाहिजे. मुळातच कॅन्सरमुळे शरीराची झीज झालेली असते, त्यामुळे सामान्य माणसाला लागणारा आहार आणि कॅन्सर रुग्णांना लागणारा आहार यामध्ये तफावत आहे. आणि तज्ज्ञ, आहार तज्ज्ञ असतील, न्यूट्रिशनिस्ट असतील, ते तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतील की किती प्रमाणामध्ये कोणते घटक घेतले पाहिजेत, किती वेळा त्याचं प्रमाण असलं पाहिजे. आणि असा जर सकस पुरेसा आहार कॅन्सर रुग्णांनी घेतला तर तो थकवा दूर व्हायला मदत होते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पुरेशी झोप. बऱ्याच वेळेला वेदना किंवा प्रवास किंवा, अ, रु-, रुग्ण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात किंवा रेडिएशनसाठी येतात जातात, ह्या असंख्य कारणामुळे रुग्णाला पुरेशी झोप मिळत नाही आणि ज्या वेळेला झोप कमी असते त्यावेळेला रुग्णाला थकवा जाणवणं हे साहजिक आहे. त्यामुळे पुरेशी झोप आणि ती देखील वेळेमध्ये, ते झोपेचे जे सायकल आहे ते देखील पेशंटनी सेट केलं पाहिजे की अमुक वेळेला मी झोपणार आणि अमुक वेळेला मी उठणार. जर असं रेग्युलर, अ, त्यामध्ये, अ, पणा आणता आला तर आपण, अ, थकवा कमी करण्यासाठी मदत करू शकतो. तिसरं येतं पुरेसं पाणी पिणे. बऱ्याच वेळेला, अ, गोळ्याच एवढ्या असतात आणि वरनं, अ, सप्लिमेंट्स असतात की त्यामुळे पाण्याचं प्रमाण रुग्णामध्ये कमी होतं आणि त्यामुळे इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होतो आणि अशामुळे रुग्णाला थकवा जाणवतो. त्यामुळे पुरेसं पाणी घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर इतरही काही उपचार पद्धती, अ, सायन्समध्ये सांगितल्यात की ज्यामुळे थकवा घालवण्यासाठी मदत होऊ शकते, ज्यामध्ये बिहेवियरल थेरपी, त्याचबरोबर रिलॅक्सेशन थेरपी, ज्यामध्ये संगीताचा वापर असेल, ॲक्युपंक्चर असेल किंवा एखादी तुमची हॉबी असेल ती तुम्ही पाळा, जेणेकरून तुम्हाला थकवा जाणवणार नाही आणि जाणवला देखील त्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही एका पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी पुन्हा एकदा, अ, जगण्याकडे बघू शकाल.
त्यामुळे सर्व रुग्णांना विनंती आहे की थकवा जरी आपल्याला जाणवला तरी हा तात्पुरता आहे, हा आपल्या उपचारांमुळे किंवा आपल्या कॅन्सरमुळे आपल्याला आलेला आहे हे समजून घ्यायला हवं आणि एका विशिष्ट पद्धतीने त्यावर आपण मात करू शकतो. काही आवश्यकता लागली तर त्यासाठी काउन्सिलिंग देखील केलं जातं. काही औषधं देखील आहेत जी थकवा घालवण्यासाठी मदत करू शकतात. या सर्वांच्या मदतीने आपण हा थकवा आणि त्याचबरोबर आपला कॅन्सर दूर करू शकतो. तरी काही शंका असल्यास खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद.